सर, आता जसं तुम्ही सांगितलं की बिल्डर लोक इतकं विचार नाही करत वास्तूचा, तर मग आता माझ्यासारखा व्यक्ती आहे, मला तर पुण्यात मी राहतोय तर मला फ्लॅट घ्यावाच लागेल, तर मग मी काय बघितलं पाहिजे आणि मी काय करू शकतो मग फ्लॅट घेताना काय चेंजेस किंवा काय मी बघितलं पाहिजे?
जेव्हा फ्लॅट सिलेक्शनसाठी आमच्याकडे क्लायंट्स येतात किंवा आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे बिल्डिंगमध्ये, तर आम्ही असं सिलेक्शन करतो की आम्ही लक्ष देतो की ईशान्येला, पूर्व आणि उत्तरेच्या मध्ये ईशान्येला टॉयलेट किंवा किचन येत नाही आहे.
बरोबर. ओके.
दुसरी गोष्ट बघतो की जर ईशान्येला देवारा नाही ठेवू शकत तर पश्चिमेला ठेवू शकतो का?
ओके.
अजून एक गोष्ट बघतो की नैऋत्यला दरवाजा नाही आहे ना, नैऋत्य आणि दक्षिण नैऋत्यला, असे काही पॅरामीटर्स आहेत ते बघतो.
बरं.
आणि निगेटिव्ह झोन्समध्ये काही चांगल्या गोष्टी आल्या नाहीत ना, एंट्रन्स झालं किंवा किचन झालं, तिकडे आलं नाही आहे ना.
हां.
दुसरी गोष्ट अजून एक बघतो की ब्रह्मस्थानावरती जास्त करून बिल्डर्स ब्रह्मस्थानावरती आजकाल वॉशरूम देत आहेत, ते फार हानिकारक आहे सगळ्यांसाठी.
बरोबर.
तर माझी एक रिक्वेस्ट आहे बिल्डर्सना सगळ्या की तुम्ही ब्रह्मस्थानी वॉशरूम देऊ नका.
हं, हं. हं.
ब्रह्मस्थान हे असं आहे जे तुझं नाभी आहे, ब्रह्मस्थान हे मिडल ऑफ हाऊस, तिथून सगळी पॉवर जनरेट होते.
हं. बरोबर.
जर ते तुम्ही फ्लश केलात तर तुम्हाला हेल्थ इश्यूज होणारच आहेत, तुम्हाला पोटाचे इश्यूज होणारच आहेत.
हो.
तर ह्या सगळ्या पॅरामीटर्स बघून आपण सिलेक्ट करतो. किचन निगेटिव्ह झोन्स कुठे आहेत, निगेटिव्ह एंट्री नाही आहे ना, किचन कुठे ठेवू शकतो, देवघर कुठे ठेवू शकतो, ते ह्या काही पॅरामीटर्स आहेत, त्यानुसार आपण फ्लॅट सिलेक्शन करतो आणि मग ते घेण्यासाठी त्यांना सांगतो, डिसिजन देतो.
सांगतो. सर, जर आता कुणी आहे की ज्याला काही प्रॉब्लेम्स येत आहे, पैशाचे प्रॉब्लेम येत आहे किंवा त्याच्या घरात हेल्थचे प्रॉब्लेम येत आहे, तर त्या व्यक्तीला जर कन्सल्ट करायचं आहे तुमच्यासोबत, तर तुमची प्रोसेस कशी असते? आणि दुसरी गोष्ट, तुमचा नंबर पण तुम्ही सांगूनच द्या.
तर प्रोसेस अशी असते माझी की आम्हाला जेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट करता तर मला माझा मी नंबर देईन तुम्हाला. तर ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की मी आमचं पहिली स्टेप अशी असते माझी की त्यांच्याकडे मी नकाशा आहे का, त्यांचा ग्रीड प्लॅन आहे का, त्यांचा ग्रीड प्लॅन आहे का बघतो, त्यांच्या घराचा लेआउट प्लॅन नसेल तर त्यांना पॉसिबल असेल तर त्यांच्या आर्किटेक्ट किंवा ड्राफ्ट्समॅनकडनं काढायला सांगतो. तेही नसेल तर आपली टीम जाते, त्यांच्या घराचा ग्रीड प्लॅन काढते, त्याच्यावर स्वतः जातो.
सर, तुम्ही स्वतः जातात? एक्झॅक्टली.
हो, मी स्वतः जातो. जर जिकडे पॉसिबल असेल पहिला आर्किटेक्ट जाऊन प्लॅन घेतो, त्याच्यानंतर मी स्वतः व्हिजिट करतो किंवा डायरेक्ट माझ्याबरोबर टीम पण येते, तिकडेच आम्ही प्लॅन काढतो व्हिजिटमध्येच, तिकडेच त्यांना जे काही चेंजेस करायचे आहेत ते सांगतो आणि त्यानुसार मग त्यांना बॅलन्स करायला सांगतो.
ओके. बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये ते काय यूज करू शकतात तत्वानुसार, कलर्समध्ये जर काही एलिमेंट आहे किंवा काही वस्तू आहेत किंवा काही ऑब्जेक्ट आहेत, जसं फॉर एक्झाम्पल मी कर्टन्सचं दिलं, असे शोपीस आहेत किंवा कुठले कलर कुठे यूज करू शकतो, त्यांनी अँटी एलिमेंट जर नाही केले म्हणजे तत्वांच्या अपोजिट कुठे काय ठेवलं नाही तर ते तिथून उचलायला सांगतो.
हं, हं. बरोबर.
फक्त वास्तूचा एक मिसकन्सेप्शन की तोडफोड तोडफोड न करताही वास्तूच्या गोष्टी करता येतात.
करता येतात. जसं येलो कलर एका ठिकाणी पाहिजे तर तुम्ही तसं सांगाल लोकांना की हे इथं ठेव, हा प्लांट आहे समजा हा या कलरचा आहे तर तू इथं ठेव, एक शोपीस आण ते इथं ठेव.
तसं सांगा, इथे ठेवा, तिथे ठेव, हो ठेव, बरोबर.